हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला मी तर गुड न्यूज सांगितलेलीच आहे. तर बरंच मलाही ना एक म्हणजे शेअर करायचं आहे तुमच्याबरोबर. बऱ्याच महिला आहे ना प्रेग्नेंट असतात आणि ते ना त्यांची स्वतःची अजिबात काळजी घेत नाही, म्हणजे दुसऱ्यांवर डिपेंड असतात की यांनी माझी काळजी घ्यावा किंवा नवऱ्याने घ्यावा, आईने घ्यावा किंवा सासूने घ्यावा, असं म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला वाटतंच आपण प्रेग्नेंट असल्यावरती. पण जरी समोरचं आपली काळजी नसेल घेत तर आपण त्याला काही करू शकत नाही. आपण आपली स्वतःची काळजी स्वतःच घ्यायला पाहिजे, कारण की जे आपण गर्भात जे बाळ वाढवतो नऊ महिन्यांसाठी, एकदा की त्याची डिलेवरी झाली आणि डिलेवरी झाल्याच्यानंतर बाळात जर काही कमी आढळलं, म्हणजे त्याचं वजन नाही भरलं किंवा काही प्रॉब्लेम झाला किंवा पोटात पाणी कमी झालं, तर जगातला असा कोणता डॉक्टर नाही किंवा अशी कोणतीच शक्ती नाही की ते बाळ परत आपण आपल्या गर्भात नेऊन परत त्याची वाढ करू शकतो. त्याच्यामुळे देवाने आपल्याला नऊ महिन्याचं टायमिंग दिला आहे ना, त्या नऊ महिन्यात आपण आपल्या बाळाची पूर्ण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे वेळोवेळी आपण आपणच स्वतः लक्षात ठेवायचं पाणी वगैरे पिण्याचं किंवा जेवणाचं किंवा आपल्या बाळाची व्यवस्थित ग्रोथ होण्यासाठी आपण काय काय आहार घेतला पाहिजे. बऱ्याच जणांना तर व्हॉमिटिंगचा मला पण खूप त्रास होतो. तर माझं तर मॉर्निंगला उठल्यापासून तर चालू होतं ना, संध्याकाळपर्यंत चालूच राहतं. तरी पण मी बऱ्यापैकी स्वतःला ॲक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करते. तरी कधी कधी अजिबात ॲक्टिव्ह राहत नाही, मी झोपलेलीच असते. पण मी कोणत्याच गोष्टीचा म्हणजे लोड घेत नाही. घरातली कामं झालीच पाहिजे, हे झालंच पाहिजे, ते झालंच पाहिजे. सध्या मला हीच म्हणजे प्रेग्नन्सीची हे जे काळ आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे, कारण बाळाची योग्य ती वाढ झाली पाहिजे आणि बाळ एकदम सुखरूप जन्माला आलं पाहिजे, त्याचं सगळी ग्रोथ व्यवस्थित झाली पाहिजे, मेंदू व्यवस्थित डेव्हलप झाला पाहिजे. त्याच्यासाठी काय काय आहार घ्यायचा, एक्सरसाइज करायची, ते सगळं आपणच एक आईने ठरवायचं की समोरच्याने आपलं समोरच्याने आपली काळजीच घेतली पाहिजे हे विचारच सोडून द्यायचं आणि आपणच स्वतःची काळजी घ्यायची. तर ना आता पावसाळा चालू आहे आणि सगळेच आपल्या स्किनची काळजी घेत असतात. आपण खूप काय काय प्रयत्न करत असतो आपली स्किन हायड्रेट राहण्यासाठी, स्किनला ग्लो येण्यासाठी. तर त्यातला एक उपाय म्हणजे आपण ॲलोवेरा जेल लावत असतो. तर हे नॅचरल ॲलोवेरा लीफ आहे आणि हे लावण्यासाठी त्याचा वास पण खूप जास्त येतो आणि त्याचा चिपचिपापणा पण खूप असतो आणि ते चेहऱ्याला लावून ठेवलं ना केवळ पण आपल्याला त्याचा वास सहन करावा लागतो. त्यामुळे माझ्याकडे एक ना सोल्युशन आहे.
तर माझ्याकडे आहे मामाअर्थचा aloe vera refresh hydrating light gel moisturiser. तर हे मॉइश्चरायझर ना forty eight hours long hydration ठेवते आपल्या स्किनला विदाऊट स्टिकीनेस. यामध्ये ना main ingredients aloe vera use केलेला आहे. ॲलोवेरा आहे ना आपल्या स्किनला स्मूथ ठेवण्याचं काम करतं आणि हॅलोरोनिक ॲसिड आपल्या स्किनला हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. तर हे जे मॉइश्चरायझर आहे ते नॉन ग्रीसी आहे. तर मामाअर्थनं आपलं ऐकतं आणि त्यांनी त्यांच्या ओनियन शॅम्पूमध्ये आपण जे पण सजेशन दिले होते ते त्यांनी त्यांच्या ओनियन शॅम्पूमध्ये इम्प्रूव्ह केलेले आहे. तर तुम्ही ही क्रीम बघशाल ना तर एकदम नॉन स्टिकी आहे आणि जर आपण हे आपल्या स्किनवर लावली ना तर क्विक ॲब्झॉर्ब होते स्किनमध्ये.
तर यामध्ये ना अजिबात हार्मफुल केमिकल नाही आहे, जसं की पॅराबिन्स, मिनरल ऑइल आणि सिलिकॉन. हे मॉइश्चरायझर आपण आपल्या चेहऱ्यावरती तर लावू शकतो, त्याचबरोबर हातावरती आणि पायावरती पण लावू शकतो. तर मॉइश्चरायझर लावणं खूप सोपं आहे. जेव्हा पण आपण फेसवॉश करू ना, त्यानंतर आपण हे थोड्याशा अमाऊंटवरती आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे आणि आपण दिवसातून दोन वेळेस हे मॉइश्चरायझर लावू शकतो.
तुम्हाला जर हे सगळे प्रॉडक्ट घ्यायचे असेल ना तर तुम्ही ना मामाअर्थच्या वेबसाईटवरती किंवा ॲपवरून घेऊ शकता. त्याचबरोबर Flipkart, Amazon, Purplle आणि Nykaa या वेबसाईटवरती पण अवेलेबल आहे आणि तसंच तुम्ही ना जवळच्या स्टोअरमध्ये पण घेऊ शकतात. आणि मामाअर्थचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की ते जेवढे प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात.
जर तुम्हाला हे प्रॉडक्ट घ्यायचे असेल ना तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता. माझा कोड आहे प्रियंका दोन हजार पंचवीस. जर तुम्ही माझा कोड यूज केला तर तुम्हाला आहे ना ट्वेंटी पर्सेंट ऑफ पण भेटेल.
मामाअर्थचे सगळे प्रॉडक्ट केमिकल फ्री आहे, नॅचरल आहे.
तर आता आहे ना मामाअर्थचं aloe vera refresh hydrating light gel moisturiser आणि ओरिजिनल लिप आपण यामध्ये कम्पेअर करणार आहोत का कोणतं जास्त हायड्रेट आहे. इथे मी दोन ग्लासमध्ये ना पाणी घेतलेलं आहे. एका ग्लासमध्ये मी natural aloe vera lip gel टाकते आणि दुसऱ्या ग्लासमध्ये मी मामाअर्थचं aloe vera refresh hydrating light gel टाकणार आहे. तर दोन्हींमधला तुम्हाला फरक लगेच दिसला असेल. जो नॅचरल ॲलोवेरा आहे ती वरती तरंगते पाण्यामध्ये आणि जे मामाअर्थचं aloe vera refresh hydrating light gel आहे तर ते तळाशी बसलेलं आहे. तर यावरून असं दिसतंय की मामाअर्थचं मॉइश्चरायझर मोर हायड्रेट आहे नॅचरल ॲलोवेरा जेलपेक्षा.
या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करू शकता. काही काही मेंबर असं म्हणतात की आम्ही आमच्या काळात नाही काही काम केलं, तूच नवलपरी प्रेग्नेंट आहे का काय रे शो? <laughs> तर अशा गोष्टींना आहे ना त्या त्या महिलांनी पण ना इग्नोर करायचं आणि स्वतःकडे लक्ष द्यायचं. आणि कोणत्या पण गोष्टीचा आहे ना, जरी एखादी गोष्ट आपल्या <laughs> म्हणजे आपल्या स्वतःहून भांडण करण्यासाठी आली किंवा काही झालं तरी त्या गोष्टीचा एकदम तात्पुरता विचार करायचा प्रेग्नन्सीमध्ये. कारण जशी आई विचार करते, जशी राहतील तसंच पोरावर इफेक्ट होतो. त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवायचं का आपण एका बाळाला जन्म देणार आहे ते एकदम हेल्दी आणि त्याचे विचार चांगले झाले पाहिजे. त्याच्यामुळं आपण पण तेवढ्या काळात ना आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. आणि कोणती पण गोष्ट अशी म्हणजे भांडण वगैरे झालं किंवा चिडचिड झाली ना ती तात्पुरतंच विचार करायचा, जास्त जास्त काळ त्या गोष्टीचा विचार करायचा नाही, नाही तर त्याचा इफेक्ट आपल्यावर होतो. आपण खात पीत नाही, मग आपण खाल्लं नाही का आपल्या बाळाची ग्रोथ होत नाही. त्याच्यामुळे स्वतः क पहिले लक्ष द्या प्रेग्नन्सीमध्ये. मग बाकीच्या लोकांचा विचार करा की ते आपल्याबद्दल काय म्हणते, कारण चार लोक आजही बोलणार आहे आणि नंतरही बोलणार आहे. जेव्हा प्रेग्नेंट असू त्या म्हणतील का काही काम नाही करत असं तसं, क म्हणजे स्वतःचंच बघते. नंतर पण जर आपण त्यांच्याकडे लक्ष देऊन आपण स्वतःची काळजी नाही घेतली, नंतर पण काही झालं तर तेच लोक परत म्हणणार आहे की हिला काय स्वतःची काळजी घेता नाही आली का, हिच्याकडे कोणी लक्ष द्यायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे स्वतःची काळजी स्वतःच घ्या, स्वतःकडे लक्ष द्या. कारण एकदा जन्म झाला ना बाळाचा, त्याला आपण परत गर्भात नेऊन त्याची योग्य वाढ करू शकत नाही.
ही बघ गाडीला काय, ही बघ गाडीला काय करायला बघ.
त्याच्यामुळं आधीच काळजी घ्या. गाडीची वाट लावली ना. अरे बापरे, कलर केला का वरती गाडीवर? ग्रीन असं कलर केला ना तिथं. आणि गाडीचे टायर कुठे गेले?
टायर हलवले.
हरवले का? त्याच्यात पाय घालतो का? पडशील ना. पण उद्योग नको करून बघ. एक्सरसाइज, शिवची एक्सरसाइज चालू आहे. बापरे, लय ताकद आली शिवला एक्सरसाइज करून. लेकरू आहे ना, खाऊन पिऊन एक्सरसाइज चालू आहे दुपारची. हे कोणती एक्सरसाइज आहे रे पिल्लू? शिवना एवढा कॉमेडी आहे, दिवसभर हसवतो. तसं डोक्यावर पडला मग शिवड्या. भूक लागलेली आहे आणि पटकन मी आता काहीतरी ब पटकन मी आता बेसन आणि भाकरी बनवून घेते. तोपर्यंत शिव खेळतोय, त्यानंतर मग आम्ही दोघं मस्त आराम करणार आहे. आणि मला आहे ना म्हणजे खूप जास्त वॉमिटिंगचा त्रास होतो, त्यामुळे मी ना कधी कधी व्हिडिओ शूट पण नाही करत. सध्या तर मी बंदच करून टाकलेलं होतं व्हिडिओ शूट करायचं. तर आत्ता मी चालू केलं आहे शूटिंग वगैरे काढण्याचं. आणि काल एक कमेंट आली होती की तुमचा कॅमेरा खूप म्हणजे हलतो. तर तर पहिले मी ना गोप्रोत शूटिंग काढायची, त्यामुळे एकदम चांगली यायची, म्हणजे व्यवस्थित वाईड अँगल पण होता. आणि आता हे फोनमध्ये काढते ना, तर हा फोनची मुळातच क्लॅरिटी डाऊन झालेली आहे. क्लॅरिटी पण डाऊन आहे आणि त्यात वाईड अँगल पण नाही आणि ते खूप हलतो पण कॅमेरा. आता थोडंसं शूटिंग काढलं तरी पण खूप जास्त असं हलतो. तर लवकरच नवीन कॅमेरा येईल आपला.
तर ना माझं सकाळीच स्वयंपाक होऊन जातो, पण आज मी ना सकाळी मिस्टरांसाठी पण टिफिन बनवला नाही आणि काहीच बनवलं नव्हतं. नाश्त्यासाठी पोहे बनवले होते, ते पण मिस्टरांनीच बनवले होते. आणि त्यानंतर ते ऑफिसला गेले, कारण की मॉर्निंगच्या मॉर्निंगला मला खूप म्हणजे वॉमिटिंगचा त्रास झाला होता आणि चक्कर पण खूप येतात आणि त्यामुळे मी ना झोपून घेतलं होतं. जसं मग थोडंसं बरं पा बरं वाटलं आणि तेव्हा मग मी घरातली कामं आवरली. आणि आता दुपार झालेली होती, एक दोन वाजले असतील. तर मग मी माझ्यासाठी आणि शिवसाठी जेवण बनवते इथं. तर मी एकदम बेसन आणि ना ज्वारीची भाकरीच बनवणार होते. खरं तर मला आहे ना जेवण बनवायचं पण खूप कंटाळा आलेला होता, पण भूक पण खूप लागलेली होती. त्यामुळे मग म्हणलं चला आळस करण्यात काही अर्थ नाही.
स्वयंपाक बनवून घेऊया. आणि शिवला पण भूक लागलेलीच होती, पण त्याला आहे ना बेसन आवडतच नाही, त्याच्यामुळे त्याने खाल्लं नाही. आणि मग त्या त्याला मी नंतर ना अंडी उकडून बनवले होते. आणि ते शिव ना मध्ये मध्ये माझ्याबरोबर खेळायला येत होता आणि असंच लाडीगोडी लावतो आणि तिचं खूप म्हणजे छान वाटतं घरात असल्यावरती. इथे मी ना तव्यावरतीच बेसन बनवणार होते, तर मी ना लसूण आणि हिरवी मिरची कट करून तेलामध्ये टाकली होती, मीठ आणि हळद, म्हणजे खूप साधं बेसन बनवलं होतं, पण त्याची टेस्ट खूप छान लागते तव्यावरती बनवल्यावरती. आणि बनवताना पण ना ते एकदम क्रिस्पी बनवलं ना असं, म्हणजे त्याला तव्यावरती करतो ना तेव्हा त्याला अशी क्रिस्पी लेअर येते अशी कडक कडक, तर तेव्हा खूप छान लागतं असं बेसन. तर इथे तुम्ही बघू शकता असं क्रिस्पी लेअर आलेली आहे त्याला. तर तव्यावर बनवलं ना खूप टेस्टी होतं, त्याच्यामुळे मी बनवते तव्यावरती बेसन.
साहेब जेवायला चला ना इथंच हॉटेलला. वाव, तुझ्या आवडीचं आहे ना? तुझ्या आवडीचं आहे ना?
अंडा तळाला कमल.
<laughs> अंडा तळाला नाही तो, बेसन आहे ते, चटका बसून बेसन आहे. अंडा खायचा होता.
उकळ अंडा.
<laughs> बेसन आवडत नाही ना शिवड्या तुला. <laughs> ना शिवसाठी अंडा उकडण्यासाठी टाकलाय आणि मी जेवायला बसणार आहे आता. आणि शिव का खातोय? हा हा काय खातोय खरं सांग, काय लपवलं? बिस्किट ना? मग तू अंडा खाल्ला नाही तर बघ, मग तुझा बेतच बघन बिस्किट खाल्ल्यावर. नौटंकी झालाय, लय लय आगाव झालाय हे कार्टून. गायब झालं काय माहिती, दिसतच नाही शिव. शिव कुठे गेला काय माहिती, बाहेर गेला का काय? हे टॉवेलच्या मागं कोण लपलंय? कोण लपलंय हे टॉवेलच्या? हे तूच आहे ना, तूच आहे ना? खरं सांग, खरं खरं सांग. बिस्किट खातो चोरून चोरून, भामटा चोरून बिस्किट खातो. नाही ते शिवसाठी ना गावठी जे अंडे असतात ना तर ते उकडण्यासाठी टाकले. आणि शक्यतो आम्ही ना शिवसाठी गावठीच अंडे आणतो, जे आपले इथं दुकानात भेटतात ना ते दुसरे विलायती म्हणतात ते, तर ते नाही जास्त शक्यतो आणतच नाही आम्ही. इथे एक इथे एका ठिकाणी भेटतात, त्या मावशी विकतात म्हणजे गावठी अंडे, तर त्यांच्याकडंच घेतो आम्ही.